आपल्याला आहे ना जे बी टी एस किंवा एम टी एस असेल, स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप, याच्यासाठी पुढचा महत्वाचा गणिताचा घटक आहे बघा संख्याचा टप्पा. बघा मी दोन उदाहरणं तुम्हाला दिलेली दिसते दिसते वाचा बरं. पहिलं उदाहरण काय दिलंय मी? नऊ, बारा, पंधरा.
नऊ, बारा, पंधरा, प्रश्नचिन्ह,
इथं काय दिले? प्रश्नचिन्ह दिले आणि पुढं मात्र एकवीस दिले.
एकवीस,
सांगा बरं, दिलेल्या या सोळा, सतरा, अठरा, एकोणीस या चार पर्यायापैकी काय येईल तुम्हाला असं काय वाटतंय? आणि याच्यावर की प्रश्नचिन्हाच्या जागी नेमकं काय येईल?
एकोणीस,
बर ठीक आहे, अमृताचं मत आहे एकोणवीस येईल. कसं येईल बरं? बघा आपण बघूया. आता नऊ, बारा, पंधरा, एकवीस. मी नेहमी सांगत असते बघा, आपल्याला आहे ना पाढे पाठ असणं खूप गरजेचं आहे, वर्गसंख्या माहीत असणं खूप गरजेचं आहे, घन माहीत असणं खूप गरजेचं आलं पाहिजे की या संख्या कोणत्या पाड्यामधल्या आहेत बघा बरं. सगळ्या
नऊ तीनच्या पाड्यातली
तीनच्या पाड्यात आहेत, बरोबर आहे. म्हणा तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सक अठरा आणि तीन सत एकवीस.
तीन पाचशे पंधरा, तीन सहा आठ,
म्हणजे किती येईल प्रश्नचिन्हाच्या जागी?
अठरा,
अठरा उत्तर येईल. म्हणजे आपला पर्याय कोणता बरोबर असणार आहे?
तीन,
तीन. आता पहा दुसरा प्रश्न आहे. चला संख्या वाचा, दहा, पंधरा आणि मध्ये मी रिकामी जागा सोडली, पुढे पंचवीस.
दहा, दहा, पंधरा,
आता पाच पाचच्या पाड्यातल्या संख्या आहेत, बरोबर आहे.
संख्या
आणखी दुसरी क्लुप्ती लक्षात आलं, पण आणखी एक दुसरी एक क्लुप्ती बरोबर आहे, पाचच्या पाड्यातल्या पण आहे. आणि मी इथे वर लिहिले बघा संख्येचा टप्पा, टप्प्याने पण संख्या आहे. आता आपण तुम्ही हे उत्तर बरोबर सांगितलं तीनच्या पाड्यातल्या, इथं पण टप्पा आहे. आता नऊ आणि बारा कितीचा फरक आहे? नऊ, बरोबर आहे. बाराच्या पुढे पंधरा येईपर्यंत कितीचा फरक आहे, म्हणजे येणाऱ्या संख्येमध्ये सुद्धा कितीचा फरक असणार आहे?
तीन,
तीनचा. पंधरा नंतर अठरा, म्हणून आपलं हे पण उत्तर आहे. म्हणजे टप्पा बघायचा आपल्याला. आता इथं पण बरोबर आहे, पाचच्या पाड्यामध्ये पाच दुनी दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस. आणि टप्पा मोजला तर पाच पाचचा टप्पा, दहाच्या पुढे पंधरा येईपर्यंत मोजा, उत्तर किती येणार आहे?
वीस,
संख्या वाचा बरं, संख्या वाचा.
एकसष्ट, प्रश्नचिन्ह, एक्केचाळीस, एकतीस, प्रश्नचिन्ह,
एकसष्ट प्रश्नचिन्ह, एक्केचाळीस, एकतीस, पुढे प्रश्नचिन्ह. आता चार पर्याय दिलेत मी इथं, कारण दोन प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला संख्या लिहायच्या, बरोबर आहे. इथे एकसष्ट, इथं किती येईल? इथे एक्केचाळीस आहे, इथे एकतीस आहे, इथे किती येईल? बघा बरं, टप्प्या टप्प्याच्या संख्येने सांगा, उत्तर सांगा. इथं कोणता येईल आणि इथं कोणता येईल?
नऊ, एकवीस, दोन, एक्क्याण्णव,
बर, इथं किती येईल? इथं पण आहे आणि इथं पण आहे, इथं पण आहे. मग आता इथे किती येईल हे शोधावं लागेल ना, तेव्हा पर्याय आपल्याला एक्झॅक्ट सापडेल.
एकवीस, एकवीस,
आ? किती येईल सांगा इथे?
एकवीस,
एकवीस येईल. कारण बघा एकसष्ट दहाच्या टप्प्याने इथे एक्कावन्न येणार आहे.
एकसष्ट पेक्षा दहाने एकावन्न लहान आहेत, एकावन्न पेक्षा दहाने एक्केचाळीस लहान आहेत, इथून मागे दहाने एकतीस लहान आहेत आणि इथून मागे दहाने एकवीस लहान आहेत. म्हणजे इथे येईल एकवीस, इथे येईल एकावन्न. पर्याय क्रमांक एकावन्न आणि एकवीस.
तीन.
चला वाचा संख्या.
शं शंभर शहाण्णव ब्याण्णव चौऱ्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी.
चला इथे काय येईल मला टप्प्याने सांगायचंय, तुम्ही फार ती लक्षात ठेवा. कितीचा फरक आहे, कितीनं वाढत गेलं इकडं, इकडून जायचं असेल तर बघायचं, किंवा इकडनं गेलं तर कसं दिसतंय तुम्हाला हे बघायचं, मग इथं काय येईल हे बघायचं. बघा मला बघायचं असेल तर शहात्तर पेक्षा ऐंशी कितीने मोठे आहेत? सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, चारने. पटापट चला. चारने चौऱ्याऐंशी इथं पण, मग चौऱ्याऐंशी पेक्षा चारने कोणती संख्या येईल मोठी? चौऱ्याऐंशीच्या पुढे मग म्हणा पंच्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
बघा बरोबर चारने ब्याण्णव मोठे आहेत का? एको ब्याण्णव पेक्षा शहाण्णव कितीने मोठी आहे?
त्र्याण्णव चार
अक्षरशः शहाण्णवच्या पुढे शंभर येईपर्यंत.
शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर.
म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये किती कितीचा फरक आहे, म्हणून इथं संख्या येणार, येणारी संख्या किती असणार आहे?
चार. अठ्ठ्याऐंशी.
पर्याय क्रमांक संख्या वाचायच्यात मोठ्यानं.
चार. पंचवीस सोळा
डॅश डॅश चार एक. आता पर्यायातल्या संख्या वाचा,
आठ नऊ दहा बारा.
बरोबर आहे. आता काय बरं वाटतं तुम्हाला, काय टप्प्याने इथं आपल्याला या प्रश्नचिन्हा जागी किंवा रिकाम्या जागी येणार आहे उत्तर सांगा, काय येणार आहे सांगा मोठ्यानं.
आठ आठ आठ.
बरं ठीक आहे, ही म्हणती आठ, ही म्हणती नऊ. चला आणखी वेगळं आठ उत्तर कसं आलं असं सांगती, कसं वाटतंय तुला आठ काय येईल इथं सांगा. उत्तर आपल्याला, आपण जेव्हा उत्तरापर्यंत जातोय ना तेव्हा आपल्याला त्याचं कारण पण माहित पाहिजे. हा
ते चार आणि चार आठ, आठ आणि आठ ते आणि आठ आणि आठ सोळा.
कोणते चार आणि चार आठ? बर हा मग सोळा आणि सोळा इथं बत्तीस पाहिजे होते. एकचा वर्ग,
एक
इथं दोनचा वर्ग चार, इथं जर तीनचा वर्ग टाकला तर इथं चारचा वर्ग आणि इथं पाचचा वर्ग, म्हणजे उत्तर किती इथं?
चार नऊ सोळा पंचवीस नऊ.
वर्ग चार आहे, म्हणजे अर्थातच इथं तीनचा वर्ग नऊ येणार आहे आणि इथं चारचा वर्ग पाचचा वर्ग. म्हणजे आपल्याला ह्या संख्या पाहिलं की लक्षात आल्या पाहिजे, त्या वर्ग संख्यात, वर्ग संख्या. का निरीक्षण दिलेल्या संख्यांचं पाच नजर फिरली पाहिजे, निरीक्षण करून उत्तर आलं पाहिजे.
तेवीस तेहतीस त्रेचाळीस त्रेसष्ट
उत्तर सांगा मला.
त्रेपन्न
त्रेपन्न, बरोबर आहे. का बरं त्रेपन्न? पटापट बोला.
तीस वीस तेहतीस त्रेचाळीस मग
सांगा बोला. म्हणजे कितीच्या टप्प्याने बघा, तेवीस नंतर दहाच्या टप्प्याने तेहतीस आहे, तेहतीस नंतर दहाच्या टप्प्याने त्रेचाळीस आहे, त्रेचाळीसच्या पुढे दहाच्या टप्प्याने निश्चितच कोणती संख्या येणार आहे?
त्रेपन्नचे. त्रेपन्न.
त्रेपन्न. तिथून पुढे दहाच्या टप्प्याने येणार आहे त्रेसष्ट. म्हणजे पर्याय क्रमांक लक्षात आले.
दोन.
ह्या टप्प्याच्या संख्या काहीही याच्यामध्ये येऊ शकतं, वर्गसंख्या, घनसंख्या, टप्प्याने, मग त्या दोनच्या टप्प्याने येतील, तीनच्या येतील, चारच्या येतील. म्हणजे वर्गसंख्या घनसंख्या हे टप्प्याचाच प्रकार आहे. त्याच्यामुळे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की नेमकं आपल्याला हे दिलेल्या संख्यांमध्ये काय यांनी कोणत्या टप्प्यानं संख्या दिलेल्या आहेत, म्हणजे एक्झॅक्ट आपण उत्तरापर्यंत जाणार आहे. बरोबर आहे. आता आपण याच्यावरचा स्वाध्याय सोडवणार आहे.